ओढू का?
ए हा
हा हे काय
पोलीस स्टेशनला
लाव पोलीस स्टेशनला फोन लाव, काय कर
ये इथं बघायचं आता.
काय इथं बघा.
तू बघ, एकच मिनिट.
पोलिसांनी बिलसांनी धमकी आम्हाला देऊ नको.
बर बर मी सांगतो.
हा, पोलिसांनी बिलसांनी धमकी आम्हाला देऊ नको. काय काय बोल चौकात येण्याचं कुठं करायला लागला का तो आमच्याबद्दल? हा, काय लागला तो कुठं पोलीस स्टेशन
ए
तुझा फोन बी. हा ठीक आहे, ठीक आहे. हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
तुला बाय थांब आता.
तिथं थांब म्हणजे
मग हॅलो, हा दुकानात ये रे. हा ते काच फोडले
हात फुटले आणि बीस फुटले म्हणून
ते समोरचे. ये लगेच ये.
तुझं इथं बघ तरी ते तसलं सांगू नको. आला चौकात बघ नीट राहा.
मी दाखवतोय की आता काय ते.
राव की काय दाखवायचं दाखव, काय जाऊ
हा सगळं रेकॉर्डिंग आहे.
ते नाही भुईंच्या जाऊ ठीक आहे बोल.
हा
हो तुमचं तुझं बोला करी काय सांग यार तुला नीट राहा भुईंच्या तिथं आलात ना चौकात हात खाली बिली म्हणून नको.
मी सांगतोय. ए हात हात खाली. मग
हा सगळं भुगा करून टाकीन.
काय?
इथं थांब, उभा थांब, थांब थांब.
एवढी बार माझ्याकडून चूक झाली, इथून पुढं कोणी करू बी नका. आणि जे काय त्याचं असेल ते काय पालन करा तुम्ही. झाले एवढे चूक, आता मला माफ करा, कुणी करा बी नका चूक एवढी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे. बार्शी शहरामध्ये आज बाळेश्वर नाका येथे कल्याण राजेंद्र म्हेत्रे यांच्या मोबाईलच्या दुकानामध्ये एक इसम आला आणि त्यानं कोयत्यानं मोडतोड केली, काचा फोडल्या आणि नुकसान केलं. त्यानुसार बार्शी शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस आर्म्स ॲक्ट आणि धमकी देणे, शिवीगाळ करणे अशा वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल आहे. आमच्या डी बी पथकातील टीमनं सदर आरोपीचा शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेतलेला आहे. बार्शीमध्ये दहशत माजवू पाहणाऱ्या कोणत्याही इसमाची गय केली जाणार नाही. त्याला त्याच्यावर आम्ही तात्काळ कायदेशीर कारवाई करू.